36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामठी येथील चिकणाबाई सखाराम महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय, जामठी येथील माजी प्राचार्य मुख्याध्यापक के. आर. पाटील सर हे विद्यार्थी आणि पालक यांचे आवडते शिक्षक आहेत. 14 जून 1990पासून जामठी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये नोकरी सुरू झाल्यापासून सलग 35 वर्ष त्यांनी उत्कृष्ट अध्यापन सेवा दिली आहे. 1 ऑगस्ट 2018पासून प्राचार्य पदांची धुरा सांभाळली आहे. शाळेचे उत्कृष्ट व्यवस्थापन आणि इंग्रजी या विषयाचं अगदी सोप्या आणि सुलभ पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं आहे व शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचे प्रेमळ शिक्षक म्हणून नावलौकिक मिळवला आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये असलेल्या अडचणी, समस्या सोडवून शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये चांगले एकजुटीनं घनिष्ठ संबंध प्रस्थापित करून सहकारी कर्मचारी यांच्या सहकार्यानं चांगले संबंध ठेवून शिक्षणाचा दर्जा वाढवला आहे. येथील विद्यार्थी यांनी चांगले शिक्षण मिळावे यांना म्हणून विशेष वर्गाचं आयोजन करून शैक्षणिक दर्जा वाढवला जातोय. येथील विद्यार्थी मोठ्या पदावर राज्यामध्ये चमकू लागले आहेत. त्यांना येथील शिक्षकाची आणि शालेय व्यवस्थापन मंडळाची साथ मिळाली आहे. विद्यार्थ्यांचे प्रिय शिक्षक म्हणून ते सदैव स्मरणात राहतील. त्यांची मुख्याध्यापक पदाची यशस्वी कारकीर्द बघता त्यांना 2023-24 आदर्श मुख्याध्यापक म्हणून राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. त्यांची यशस्वी सेवा निवृत्त 30 एप्रिल 2025 रोजी पूर्ण झाली आहे. त्यानिमित्तानं महाजन विद्यालयाच्या वतीने उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल 3 जुलै रोजी निरोप समारंभ संपन्न झाला असून त्यांनी परिसरातील असंख्य विद्यार्थी घडवले आहेत. विद्यार्थ्यांच्या आजही इंग्रजी भाषेतील ग्रामर हे सध्या साध्या आणि सोप्या पद्धतीने त्यांनी समजून सांगितलंय. संचालक मंडळातर्फे के. आर. पाटील सरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आणि शिक्षण क्षेत्रामध्ये 35 वर्ष पूर्ण केलेल्या कार्यकाळामध्ये जिवलग मित्र म्हणून सोबत काम केलंय. शिक्षक आणि कर्मचारी आणि यशस्वी रीतीने पार पाडले. त्यांनीही सरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आहे. अध्यक्ष कैलासभाऊ सत्रे, उपाध्यक्ष अंबादासभाऊ चौधरी, सचिव भगवानभाऊ महाजन, ज्येष्ठ सभासद संभाजी पाटील, सभासद मंडळ शेळके सर, मयूर सत्ते सर, मुख्याध्यापक S. T. Koli, Pawar sir, Sarode sir, Pandit sir, Chaudhari sir, Kunal Mahajan, Vishal Mahajan, Gawande sir, Parkhad sir, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वर्ग इत्यादी. के. आर. पाटील सर उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल निरोप समारंभ प्रसंगी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना शाल व श्रीफळ आणि त्यांचा सत्कार करण्यात आला. निरोप समारंभ संपन्न झाला.
एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सचिव श्री भगवान भाऊ महाजन, आपल्या एज्युकेशन सोसायटीचे ज्येष्ठ संचालक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संभाजी अप्पा पाटील आणि इतर सर्व संचालक आदरणीय श्री भुसारी sir, Shelke sir, M S. Satre sir, व्यासपीठावर उपस्थित
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.